नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
गुंठेवारीतील प्लॉट मोजणी संदर्भातील विलंबाचा अडथळा आता दूर होणार आहे. मोजणी प्रकरणांचा निपटारा 30 दिवसांच्या आत करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. तशी अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी या संदर्भात सातत्यानं केलेल्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. महसूल मंत्री बावनकुळे आणि आमदार गाडगीळ यांच्या उपस्थितीत मुंबईत मंत्रालयात दिनांक 30 जुलै रोजी व्यापक बैठक झाली होती आणि त्या बैठकीत गुंठेवारीतील भूखंडधारकांना प्लॉट मोजणी संदर्भातील होणाऱ्या विलंबाबाबत चर्चा झाली होती. आमदार गाडगीळ यांनी प्लॉट मोजणीतील विलंब दूर करावा अशी आग्रही मागणी केली होती. गुंठेवारीतील प्लॉटधारक आणि झोपडपट्टीवासियांना दिलासा द्यावा असंही त्यांनी म्हटलं होतं. त्या अनुषंगाने महसूल मंत्री बावनकुळे यांनी क्रांतिकारी निर्णय घेतला होता. 30 दिवसांच्या आत प्लॉट जमीन मोजणीची प्रकरणे मार्गी लावावीत असे आदेश त्यांनी दिले आहेत. तशी अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. महसूल मंत्र्यांच्या या निर्णयामुळे जमीन मोजणीची कोट्यवधी प्रकरणे मार्गी लागणार आहेत. यामध्ये पोटहिस्सा, हद्द कायम, बिनशेती गुंठेवारी, संयुक्त भूसंपादन मोजणी, वनहक्क दावे मोजणी, नगर भूमापन मोजणी, गावठाण भूमापन मोजणी आणि सीमांकन आणि मालकी हक्कासाठी मोजणी प्रक्रिया होणार आहे. 30 दिवसात मोजणी प्रकरणांचा निपटारा करण्यासाठी परवानाधारक खाजगी भूमापकांची नियुक्ती करण्यात येते आहे, असे राज्य सरकारच्या अधिसूचनेत म्हटलेलं आहे. आमदार गाडगीळ यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे गुंठेवारीतील प्लॉटधारक, झोपडपट्टीवासीय तसेच जमीन मोजणीसाठी वाट पाहणारे नागरिक यांना मोठा दिलासा मिळणार आहे.